Hello everyone, Stitch and Hobby चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपण आज जो बघत आहे व्हिडिओ तो आहे आपल्याला sadicha kos cut करायचा. नेहमी सगळ्यांना हे प्रॉब्लेम येते, sadicha kos cut करायला गेले की एक तर जास्त साडी कट होती. त्याच्यामध्ये तुम्हाला मी अगदी एक सोपी ट्रिक सांगणार आहे. आता आपल्याला असं थोडंसं कट करून घ्यायचं आहे. आता माझी लेस होती म्हणून मी वरतीपर्यंत घेतली, तुमची लेस नसेल तर तुम्ही अगदी छोटासाही कट मारू शकता. इथे आपण एक कट मारून त्याचा धागा ओढून घेतो. हे बघा, तुम्ही अशा पद्धतीने एक धागा ओढायचा आहे. पूर्ण आपल्याला धागा पूर्ण लास्टच्या साडीपर्यंत जाईल असा ओढायचा आहे. वरची जी लेस आहे बॉर्डरपर्यंत तिथपर्यंत ओढत जायचा आहे. तो धागा पूर्ण बाहेर आला तरी हरकत नाही, म्हणजे ओढून बाहेर आला तरी काही हरकत नाही. जर नसेल ओढलं बाहेर येत असं चुना चुनाही पडत असेल तरी तुम्हाला लक्षात येऊन जातं की आपला सरळ भाग कुठे. हे बघा, मी पूर्ण बाहेर काढून घेतलेला आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला आता एक छोटीशी एक लाईन दिसते बघा, मी इथे तुम्हाला स्ट्रेट करून दाखवते. हे बघा, एक छोटीशी लाईन दिसते. आपण जो धागा ओढला आहे, माझा एवढा साडीला कोस होता तो कॉर्नर टू एवढापर्यंत. हे बघा, आपल्या अशी लाईन तयार होती. आता तुम्हाला ही जी लाईन तयार झालेली आहे तिच्यावरूनच साडी कट करायची आहे. याने काय होतं की तुमचा जो sadicha kos आहे तो पूर्णपणे निघून जातो आणि तुमची जी साडी आहे ती स्टिच केल्याच्यानंतर म्हणजे पिको केल्याच्यानंतर खाली जास्त आणि वरती कमी असं काही तुम्हाला होणार नाही. अगदी सोपी ट्रिक आहे, तुम्ही एकदा यूज करून बघा की अगदी फायदेशीर पण आहे ही तुमच्यासाठी. थोडंसं एक्स्ट्रा केलं तर हरकत नाही. बघा, माझा वरतून एवढा होता आणि खाली कमी कमी होत जातो, खालून एवढाच कपडा होता म्हणून मी तुम्ही बघू शकता आपला किती मोठा कोस निघालेला आहे. आता आपल्याला पूर्ण याला पिको करून घ्यायचं आहे पूर्ण साडीला. आता तुम्हाला इथे वाटत असेल की इथे मागे पुढे दिसते, पण आता ही फरशी असल्यामुळे थोडंसं जी साडी आहे ती लूज आहे, त्याच्यामुळे मागे पुढे सरकतं आहे. पण ऑलरेडी तुम्ही ही जर ट्रिक वापरली तर ते काय असतं, आपण एक जे धागे लाईनमध्ये असतात त्याच्यामुळे आपण एक ओढला की ती जी लाईन असते पूर्ण त्या पद्धतीने पूर्ण बाहेर येऊन जाते. हे बघा, मी एक तो जो साडीचा इकडचा जो पल्लूचा साईड आहे ती पण तुम्हाला करून दाखवते आहे परत एकदा. जी पल्लू साईड आहे ती माझी इकडनं कमी होती, मी एवढंच कट केलं आहे आणि त्या साईडनं पण मी पूर्णपणे थ्रेड जो आहे तो ओढून घेते. आता माझा इथे जो आहे इकडच्या साईडनं कमी कमी होत आहे आणि पुढे तो एक्स्ट्रा आहे. आता माझी ही जी पल्लूची साईड आहे त्या साईडनं जी आपण डिझाईन केलेली आहे ती डिझाईनमध्ये जातो आहे थोडासा, पण आपल्याला एक स्ट्रेट करायचा असतो, त्याच्यामुळे डिझाईन गेली तरी थोडीशी हरकत नाही, कारण की माझी ऑलरेडी जी या साडीला जी बॉ डिझाईन आहे पल्लूला लाईन, त्या लाईन थोड्याशा क्रॉसमध्ये आहे, तर आपल्याला ती गेली तरी हरकत नाही. पण मग आपल्याला इथे पल्लू सरळच कट करायचा असतो, कारण जेव्हा प्ले म्हणजे मिऱ्या घालतात साडीच्या, सॉरी पल्लूच्या मिऱ्या घालतात तर तेव्हा तो पल्लू मागे पुढे दिसून येतो किंवा मग व्यवस्थित दिसत नाही. त्याच्यामुळे तुमची थोडीशी बॉर्डर म्हणजे डिझाईन जात असेल तर हरकत नाही, पण तुम्हाला पल्लू सरळच कट करायचा आहे स्ट्रेटमध्येच.
तर तुम्हाला सरळ स्ट्रेट कट करून घ्यायचा आहे पल्लू. इथे पण तुम्ही बघू शकता परत एकदा की मी इथं कशा पद्धतीने केलं. ही मला लाईन दिसती पूर्ण, ती आपल्याला आता परत कट करून घेऊन सेम जसं मी मागे दाखवलं तसंच तुम्हाला कट. हे बघा माझी थोडीशी बॉर्डरमध्ये जाते पण मी ती कट करून घेणार आहे, त्याने मला पल्लू सरळ भेटणार आहे कटिंग झाल्याच्यानंतर. त्याच्यामुळे मला तर त्या साईडने कट करावं लागणार. म्हणजे जी बॉर्डरची जो धागा दाखवलेला आहे रिंकल्स म्हणजे छोटे छोटे चुने चुने दिसत आहे तर तीच तिथूनच मी कट करणार आहे. तुम्हालाही तशाच पद्धतीने कट करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला याला पिको करून घ्यायचं आहे. आता एक याच्यासाठी एक पण आहे परत की आपण जर पल्लू सरळ पकडला तर सरळ पकडल्यानंतरही जेवढा पल्लू आहे तेवढ्याचा घोळ जो आहे तेवढा खाली येतो, पण ते आपण जेव्हा फरशीवर टाकतो तेव्हा कटिंगला थोडंसं लक्षात नाही येतं. ही ट्रिक तुम्ही वापरून अगदी तुमचा पल्लू एक सरळ तुम्ही कट करू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन ट्रिक्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येत राहतील.